नमस्कार, आज करूया आलूचे पराठे. त्यासाठी घेतले आलू, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदे, हळद, तिखट, मीठ, गव्हाचे पीठ. आता घ्यायचे बटाटे उकडून. बटाटे उकडेपर्यंत गव्हाचं कणिक मळून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचे, तेल टाकायचे. त्यानंतर घ्यायचं आहे बारीक कांदा कापून, हिरवी मिरची, कोथिंबिरी आणि बघायचे बटाटे शिजलेत का. बटाटे शिजल्याच्या नंतर ठेवायची कढई. कढईमध्ये टाकायचं तेल. तेलामध्ये जिरे मोहरी, जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचा बारीक कापलेला कांदा, सोबतच हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचं थोडंसं लाल तिखट, हळद आणि उकडलेले बटाटे कुस्करून टाकायचे. व्यवस्थित परतून घ्यायचे. मग टाकायचं चवीनुसार मीठ, हिरवी कोथिंबीर आणि थंड झाल्याच्या नंतर घ्यायचे पराठे लाटून. खूप छान असा वास येतोय. पोळीमध्ये पुरण घालतो अगदी तसंच त्यामध्ये चटणी घालायची. हलक्या हाताने पराठा लाटायचा आणि तूप किंवा तेल लावून खमंग असा भाजून घ्यायचा. इथे मी तूप लावते, तेल लावलं तरी चालेल. तुपाने आणखी छान चव येते आणि गरम गरम खायचे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद सर्वांना.